माफ आहे का? होय का? हा? माफ आहे का तुला? काय तिकडे आहे? होय का? माफ आहे? माफ आहे का रॅश गाडी चालवायला? जीव उदार झाला का तुझा? होय का? तुझा तर तुझा संग दोन घेऊन मरती का काय? कुत्रे तिघी बी उभा टाका हाणीन पालटण काढून हाणीन तिघीला पण एका लाईनीत उभा करून. आता मरा की तुम्ही त्याला मारताव का? होय का? कटा मारू मारू एवढं ह्यांना पाणी आणलं बघा नव्या नाक्यापासून. ती पोरगी एवढी रॅश गाडी चालविली, एवढी रॅश, मलाच भीती वाटायली कुठं पण.
हॉस्पिटलला. अहो बॅलन्स गेलं.
आणि ऐका ना, ह्या दोघी महाग बसल्यात हो का, अशा बॅलन्स पूर्ण बॅलन्स असं चाललंय. बापाला फोन लाव म्हणाले तुला, तुला फाईन टाकलं ना.
भैया सॉरी म्हणायले, भैया सॉरी म्हणायले, सॉरी म्हणायले, खरंच
लायसन आहे का दाखवू तुझ्याकडे? लायसन दाखव तुझ्याकडे आहे का लायसन? माय घाले कुत्रे.
सॉरी म्हणायले, सॉरी म्हणायले, फक्त खरंच सॉरी.
हा नाव बदनाम माणसावाचा आहे जेंट्स कुत्रे पण. होय का? कस पैदा केलंय?
अहो काय सॉरी म्हणले ना, पप्पा नाही येत,
तुझ्या बापाला फोन लाव म्हणाली मी तुला. महिला लाव मग. माझा अंग लटलट करायला तर भैया हिने पडतात आता कुठं म्हणून पुढे जाऊन. आज माझे दोन झपके ध्यानात ठेवशील आयुष्यभर तू. गाडी हातात चावी घेताना सरकारी जाऊ तुम्ही, चला. हा लाव तुझ्या बापाला फोन लावून, तुझ्या माईला फोन लाव.
पप्पा नाही येत,
तुझ्या बापाला का? गाडी कुणाची आहे? कुणाच्या नावावर गाडी आहे?
पप्पा नाही येत, पप्पा नाही येत. खरंच सॉरी.
कुणाच्या गाडी नावावर आहे ती मला सांग.
खरंच सॉरी म्हणायले.
तुम्हाला जायचंय का हॉस्पिटलमध्ये? तुम्हाला जायचंय का हॉस्पिटलमध्ये?
अलीकडे घे गाडी,
साईडला घे गाडी, घे साईडला गाडी. तिच्या कशी जाते, कशी जाते कुठं?
साईडला घ्या.
ती गाडी साईडला घे. इकडे इथे घे.
चावी नाही का तुझ्याकडे?
चावी दे की. माझ्यापाशी नाही आहे, माझ्यापाशी नाही चावी. तू तुझ्या बापाला फोन लाव, तुला सांगा. तुझ्या बापाला बोलूनच ऑफिसला बोलून जर नाही घेणार गेलं तर तुम्हाला मुस्लिम मॅडम
मॅडम सॉरी म्हणायले, खरंच सॉरी म्हणायले मॅडम, खरंच सॉरी म्हणायले.
तुम्हाला पडायचं का मग हॉस्पिटलमध्ये?
नाही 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 नाही, ह्याच्यानंतर नाही, ह्याच्यानंतर नाही,
तुझ्या बापाला विचारते ना, जीवावर उदार झाली का बाबा तुझी पोरगी? का तुला नको आहे पोरगी म्हणून तुझ्या पोरीच्या हातात गाडी? तुझ्या बापाला विचारते मी.
नाही, खरंच पाया पडते मी, खरंच पाया पडते मी, खरंच पाया पडते म्हणायले मॅडम.
काय नाव आहे तुझ्या बापाचं?
प्लीज प्लीज मॅडम, प्लीज
हात लावू नको मला, मार खाशील बघा. दोन दोन वडले अजून मारते बघ तुला. तिकडे बरं आहे, तुझी गाडी आहे ना, तू तुझ्या हातात का दिलीस ग?
मला येत नाही गाडी हो, मला येत नाही गाडी.
हा तुला काय रोग आलता असं कानवड बसायला? पूर्ण गाडी अनबॅलन्स होती तिघीची बी. इतकं भीती वाटायला ती. मला बी दोन मुली आहेत बघा चांगलं. असं थरथर करायला तर माझा ह्यांना ताण्या काढून पकडले ह्यांना मी. तुम्हाला जायचं का हॉस्पिटलमध्ये?
नाही खरंच नाही, तिचं ऑपरेशनचं काम आहे, ऑपरेशनचं काम आहे मला.
जायचंय? हा, मला बी दोन मुली आहेत. हा, विनाकारण तुमचा तमाशा करत नाहीये मी.
तुम्ही पण माझं ऐका, तुमचं ऐका
आज माझ्या दोन दोन चापट्या तुम्हाला आयुष्यभर ध्यानात ठेवावं लागतात.
अहो हे ठेवता का?
खरंच सॉरी.
सॉरी, खरंच मला
नीट बसत जा गाडीवर, नीट बसत जा, नीट बसत जा, नीट.
हा, होय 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 होय.
तुझी पकडी झाली ना सगळ्यांची, गेलो असतो तोंड वासून. मला योग्य वाटत नाही एवढ्या लोकांच्या समोर तुझी इज्जत काढायला, पण फक्त तू जिम्मेदार होतीस. आज जी गाडी अशी अनबॅलन्स झाली ना, तू जिम्मेदार. काय गरज होती का तुला वाकडं बसायची? सरळ बसता येत नाही तुला? एकटा करायला तिघी तिघी चालला. हा, काय गरज होती तुला वाकडं व्हायची?
चुकलं मनान जावा ना.
वाकडे नाही ते गाडीवर मी बसले होते त्याच्यात.
फोटो काढलं, मी फोटो काढायला पाहिजे होता आणि तुला व्हिडिओ करून तुला दाखवायला पाहिजे होतं.
चुकलं म्हणा ना मॅडमला, चुकलं मनान जावं मग कशाला उगाच.
खूप म्हणायला होता, मी सॉरी म्हणायला ना, मग चूक झाली.
सॉरी म्हणा.
माझा आयुष तू कशामुळे व्हायला? मलाही दोन मुली आहेत, कळलं ना? तू तुमच्या एकाच्या मायबापाला खऱ्यात शाने हाव ना तुम्ही. लय घाण बोली ना एवढ्या लोकांच्या समोर, लय घाण बोली. फोन लाव तुला सांगायला, विचारते तुमच्या मायबापाला.
खरंच सॉरी म्हणायला, पाया पडते मी, पाया नाही नाही खरंच.
तुम्हाला माफ आहे का ग कुत्र्यांनो? कसं पण बेफान पळायला माफ आहे का तुम्हाला? का जीव लय उदार झाला?
त्याच्यानंतर नाही होणार.
मी माणसाला अडवत नाही भैया, मी टाइमपास करते ड्युटी म्हणजे मी कडकडे निघून जाते. ह्या पूर्वायला मी इथून तिथून ताणीत आणलंय, मी खोटं सांगत नाही. गेला वासून तर रडतेल आयुष्यभर मायबाप, हाताला आलेले गेल्या म्हणून.
चला बाकीचे चला.
तुला गाडी येत नाही तर तू गाडी कशाला घेतलीस घरातून? तुला गाडी येत नाही ना, का घेतलीस घरातून गाडी?
तिची गाडी आहे, तिचीच आहे.